कोल्हापुरात नवरात्राच्या सांस्कृतिक वातावरणात शाही दसरा महोत्सवाची सुरुवात. खासदार शाहू महाराज छत्रपती यांच्या हस्ते उद्घाटन. खासदार धनंजय महाडिक यांची उपस्थिती. राज्य उत्सवाचा मान मिळाल्याने दसऱ्याच्या परंपरेला मोठं व्यासपीठ.
कोल्हापुरात नवरात्राच्या पार्श्वभूमीवर शाही दसरा महोत्सवाची सांस्कृतिक सोहळ्यात सुरुवात झाली आहे. या महोत्सवाचे उद्घाटन खासदार शाहू महाराज छत्रपती यांच्या हस्ते झाले, तर राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांची प्रमुख उपस्थिती लाभली. ऐतिहासिक दसरा चौकात पुढील काही दिवस विविध रंगतदार उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. राज्य सरकारने यंदापासून शाही दसऱ्याला राज्य उत्सवाचा मान दिला असून त्यामुळे परंपरेला मोठं व्यासपीठ मिळेल, अशी आशा खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केली. तर आपल्या भाषणात शाहू महाराज छत्रपती यांनी दसऱ्याचे सांस्कृतिक महत्त्व अधोरेखित करत ग्वाल्हेरप्रमाणेच कोल्हापुरातही दसऱ्याच्या काळात करमुक्त व्यवहार व्हावेत यासाठी शासनाने पुढाकार घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त केली.
दसरा किंवा हा दसऱ्याचा महोत्सव जो आहे हा देशामध्ये दोन ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरा होतो. एक म्हणजे म्हैसूर आणि दुसरं आपलं Kolhapur. आणि म्हणून या कोल्हापूरला एक विशेष महत्त्व प्राप्त आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.